नागपूर येथील कार्यक्रमादरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसकडे व्हिजन राहिलं नाही असा आरोप केलाय. या आरोपाला माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी प्रत्युत्तर देत स्वातंत्र्य लढ्यापासूनच्या काँग्रेस योगदानाचा फडणवीसांना विसर पडला असून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण ते स्वर्गीय विलासराव देशमुखांसारख्या काँग्रेस नेतृत्वाचा वारसा आहे. महाराष्ट्रात जो सार्वजनिक विकास दिसतो तो काँग्रेसमुळेच झाला असून उगाच टीका करायची म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आहे.
एकंदरीत काल नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणे की काँग्रेसकडे व्हिजन राहिलेलं नाहीये, त्या संदर्भात आपलं काय मत?
<laughs> ज्या काँग्रेस पक्षाच्या मुळे खरं तर देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेस पक्षाचं प्रचंड मोठं योगदान राहिलं आणि गेल्या 75 वर्षाहून अधिक काळ असणाऱ्या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कदाचित फडणवीस साहेब हे विसरले असतील की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून स्वर्गीय वसंतदादा, स्वर्गीय शरदचंद्र पवार साहेब, स्वर्गीय विलासराव देशमुख असं एक दूरदृष्टीचं महाराष्ट्राच्या विकासामध्ये भर टाकणारं नेतृत्व हे काँग्रेस पक्षाच्या विचारातून महाराष्ट्राला मिळालं. जे काही आज इंडस्ट्रीची महाराष्ट्रामध्ये ग्रोथ दिसते, जो काय महाराष्ट्राचा सार्वजनिक विकास दिसतोय, हा गेला अनेक वर्षांपासून हा सातत्याने करण्यात गेलेला आहे. महाराष्ट्र मोठं राज्य आहे आणि महाराष्ट्रातले प्रश्न अनेक होते. वेगवेगळ्या प्रश्नांना प्रायोरिटी देऊन कुठे सिंचनाचे प्रश्न असतील, रस्त्यांचे असतील, शहरांचा विकास करणं आवश्यक होतं, ग्रामीण भागांचा विकास करणं हे केलेलं आहे. परंतु उगाच टीका करायचं म्हणून काल मला वाटतं त्यांनी टीका केलेली आहे, त्याला काय अर्थ नाही.
धारण.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.